हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
आज आपण जिजाऊच्या अंध व मतिमंद शाळेमध्ये आहोत. जेव्हा परमेश्वर एखाद्या व्यक्तीला काहीतरी कमी देत असतो त्यावेळेस त्यांना इतर गोष्टी खूप जास्त देत असतो. का आज आपण बघायला गेलं तर त्या ज्यांच्यापासून जगण्याला तुम्ही आपल्यासारख्या ज्याला दोन डोळे आहेत, बुद्धी आहे, सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत, त्या माणसाला जगण्याची प्रेरणा जर पाहिजे असेल तर या अंध अपंग स्कूलला जेव्हा आपण भेट देतो, जेव्हा त्या विद्यार्थ्यांशी बोलतो, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना बघतो, त्यावेळेस आपल्याला डबल प्रेरणा मिळते का आपल्याला तर सर्व काही असून आपण कुठे कमी पडतोय. आणि या विद्यार्थ्यांचं नुसतं शिक्षणच नाही तर त्यांना अधिकारी बनवण्याचं स्वप्न जिजाऊचं आहे, निलेश सांबरेचं आहे. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांच्या उद्या आशाताई जी गाते तिला घरही बांधून देण्याचं काम आपण केलेलं आहे. कुठल्याही प्रकारे समाजाचं दुकान न मांडता, समाजाकडून वर्गण्या वगैरे न घेता हे विद्यार्थी हे आपले विद्यार्थी आहेत, आपलं आपलं कुटुंब आहे समजून इथे सेवा दिली जाते, त्यांना शिक्षण दिलं जातं, त्यांच्या आरोग्याची तपासणी केली जाते, सर्वच बाबी त्यांच्या बघितल्या जातात. हे आपल्या आशाताई पोरं सर्व जी अंध व मतिमंद मुलांचे स्कूल आहे. प्रत्येक मुलामध्ये काही ना काय गोष्टी असते. चांगले माणसं जशी असतात तशाप्रमाणे यांच्यामध्ये खूप चांगले गुण आहेत. आज आपण बघायला गेलं तर गेल्या दहा वर्षापासून हे विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत. अनेक विद्यार्थी चांगल्या प्रकारे दहावी बारावीनंतर नोकरीला लागले. एक मुलगी I D B आयमध्ये लागली. अनेक पोरं पुढे पुढे चाललेले आहेत. हे आपली आशाताई वारांगडे हे वेळपाडा इथे राहतात. वेळपाड्याला राहून त्यांनाही स्पर्धा परीक्षेचं शिक्षण घेत आहेत. पुढे भविष्यात अधिकारी बघायला मिळतील. संगीतमध्येही तिला आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. त्यासाठी आताच आम्ही आयोजन केलं का उद्या शहरामध्ये ठाणे, कल्याण या शहरामध्ये तिचा ऑर्केस्ट्रा ठेवून द्यायचा, जेणेकरून तिला पुढे कुठल्या मूवीमध्ये किंवा चांगल्या ठिकाणी जगातल्या ज्या चांगल्या गायिका असतात त्याच्यामध्ये ती गेली पाहिजे, असं आपलं जिजाऊचं स्वप्न आहे. अनेक आता हा वादक आहे, हाही पूर्ण अंध आहे. अंध असून तो खूप चांगल्या प्रकारे ढोलकी वाजवतो. हा पण थोडा अंध आहे तरीसुद्धा तो चांगल्या प्रकारे गायन करतो. असे विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जायचं आहे. गायकवाड सर त्यांचं नेतृत्व करतातच, परंतु हे विद्यार्थी जगाच्या पाठीवर जाऊन आपल्यासारख्या स जे डोळे आहेत, ज्यांना हात आहेत, ज्यांना बुद्धी आहे, त्यांनी चांगलं वागण्यासाठी यांच्याकडून प्रेरणा घेणे गरजेचे आहे. नाहीतर आपण पाहतोय का आजच्या परिस्थिती काय, मी आणि माझं कुटुंब एवढ्यावरतीच माणूस थांबलेला आहे आणि किती भ्रष्टाचारातून पैसे किती जमा करू आणि किती नको असं माणसाला झालेलं आहे. आपण यांच्याकडे बघून जगलो पाहिजे का हे कसे यांना बिचाऱ्यांना दोन वेळ खायची घरी परिस्थिती नसते.
त्याला अशा परिस्थितीतून आणून यांना चांगलं शिक्षण देऊन चांगलं उच्च पदावर ब- बसवण्याचं जिजाऊचं स्वप्न आहे. आणि नक्कीच खात्री आहे, आज आपले चार विद्यार्थिनी अंध विद्यार्थिनी ह्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात. एक विद्यार्थिनी एम पी एस सी इंटरव्ह्यूपर्यंत गेलेली आहे आणि या चारही विद्यार्थिनी ते जातीलच, परंतु याच्यातून अनेक विद्यार्थी पुढे भविष्यातले अधिकारी घडतील. अशा प्रकारे आपलं जिजाऊचं स्वप्न आहे. आणि यांना पाहून ज्यांना डोळे आहेत ते लोक समाजामध्ये चांगलं काम करतील, चांगल्या प्रकारे काम करून समाजाला दिशा देण्याचं काम करतील याची खात्री आहे.
मला डेप्युटी कलेक्टर व्हायचं आहे आणि लोकांची सेवा करायची आहे. जर मला लोकांची सेवा करता आली, जर मला चान्स मिळाला तर मी नक्कीच ट्राय करेन. मी जर केलं, मी जर पुढे डेप्युटी कलेक्टर झाली, मला कुठं काही अधिकारी होताना बघितलं किंवा मी एखाद्या कलेमध्ये, सपोज आता मी सिंगर सिंगिंग करते, तर त्या कलेचा एक आशीर्वाद घेऊन मी पुढे जाईन, तर ज्या लोकांनी म्हणजे जी लोकं मला बघतायत तर ती पण मोटिवेट होतील किंवा माझ्यासारखे काही इतर फ्रेंड्स, माझ्या मागे येणारे इतर काही माझ्यासारखे बांधव, ते पण मला बघतील आणि तेही मोटिवेट होतील. आणि त्यांच्या मनात जो मिसअंडरस्टँडिंग आहे की आम्ही काही करू शकत नाही किंवा आम्हाला स्टडीसाठी अडचण येते किंवा आम्हाला शिक्षणासाठी किंवा आम्ही जगायचं कसं किंवा आम्ही एक्सेट्रा एक्सेट्रा, तर त्याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन आणि माझे प्रयत्न चालू आहेत आणि मी भावी अधिकारी नक्कीच होऊन दाखवेन. Thank you so much.
ह्या मुलांना शिकवताना म्हणजे नॉर्मल मुलांना शिकवताना कसं तुम्ही फक्त सांगितलं किंवा दाखवलं की पटकन ते शिकू शकतात, परंतु ह्या मुलांना दृष्टी नसल्यामुळे, दृष्टीबाधित असल्यामुळे ते अनुकरण करू शकत नाहीत. त्यामुळे आपण स्वतः त्यांना हाताने दाखवलं पाहिजे आणि आवाजाच्या दिशेने त्यांना शिक शिकवणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी इथे चॅलेंजेस येतात ह्या मुलांना, परंतु ही मुलं शिकू शकतात नॉर्मल मुला मुलांप्रमाणेच. आणि मी स्वतः दृष्टीबाधित असल्या कारणामुळे मला ह्या मुलांना शिकवणं तसं इतकंसं कठीण नाही जात, कारण मी स्वतः त्या परिस्थितीतून गेलेली आहे. त्यामुळे ह्या मुलांना मी एक चांगल्या प्रकारे शिकवू शकते आणि शिकवते. आणि गेली पाच वर्ष ह्या संस्थेमध्ये खूप चांगल्या प्रकारे कार्य चालू आहे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना.